नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज ना बघा खूप मी खुश आहे, कारण की माझं पॉकेट भेटलेलं आहे. बघा, देवाची कृपा आहे ना, माझं पॉकेट भेटलेलं आहे. पैसे गायब झाले, चोराने पैसे चोरले आणि पॉकेट फेकून दिले आणि पॉकेट भेटले. तर आता पॉकेट माझी बहीण घेऊन येणार आहे मुंबईला. कुरिअरच करायचं होतं, पण म्हटलं कुरिअर कशाला अजून, परत अजून काळजी कधी येईल कधी नाही, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ना त्याच्यामध्ये. तर तिला म्हटलं तूच ये पॉकेट घेऊन मुंबईला, मग ती येणार आहे. आणि गुड्डू आणि सोनू गोव्याला फिरायला पण जाणार आहेत ना, मग मी आणि किंजूच घरात असणार ना, मग आम्हा दोघींना काही करमणार नाही ना. आणि मग किंजूला पण घेण्यासाठी कोण तर आमच्यापाशी राहण्यासाठी तर कोण तर पाहिजे ना, म्हणून तिला म्हटलं तूच ये, कारण की ह्या दोघी गेल्यानंतर मला काही करमणार नाही, म्हणून ती येणार आहे. आणि त्या दोघी येऊस्तोपर्यंत ती राहील माझ्याबरोबर. मग ती आली तर आम्ही तिला मुंबईला पण फिरायला घेऊन जाणार आहे, मुंबई दर्शनला. तर बघा आज मी पालक पराठे बनवणार आहे नाश्त्यासाठी आणि किंजूला पण बनवणार आहे. चला तर आता मी सगळी तयारी करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते मी कसं बनवते ते पराठे. तर बघा, आणि ते पॉकेट ना आमच्याच गावातल्या माणसाला भेटलंय. मी तर आशा सोडलीच होती की पॉकेट भेटेल म्हणून, पण भेटलं बघा. गुड्डू पण कॉलेजला जाऊन आली, तिला भूक लागली आहे. आता मी पटकन पराठे बनवून घेते. बघा आता इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे मी. आणि हे मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक, जिरं आणि हळद आणि मीठ ह्याचं मी असं वाटण बनवलेलं आहे. आता अगोदर मी ना किंजूसाठी थोडंसं पीठ मळून घेते. तिच्यासाठी हे मिरचीचं बरोबर नाही ना, तिला तिखट लागेल ना, म्हणून तिच्यासाठी अगोदर थोडंसं पीठ मळून घेते वेगळं पराठ्याचं. पहिलं किंजूसाठी करते. आता तिच्यासाठी फक्त मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकते आणि थोडंसं जिरा पावडर आणि धना पावडर टाकते, कारण की तिखट लागेल ना तिला. थोडीशी हळद टाकते, थोडीशी हळद टाकते आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकते बघा तिच्यासाठी, कारण की तिला तिखट लागेल ना. आणि ही पालकची भाजी जास्तच होईल मला वाटतं, थोडीशीच टाकते बघा एवढी. आता हे मी पीठ मळून घेते किंजूसाठी.
थोडं थोडं पाणी घालत मळते. पण लहान मुलांना असं बनवून द्यायचे पालकचे पराठे, एकदम पौष्टिक असतात. तिला लागली भूक, लागली रडायला, सारखी येते माझ्या पाठी पाठी. तिला आधी करून देते पराठा आणि चहा, मग खाईल ती. असा जरी दिला खायला तरी चालेल. असा गुंडाळा करून द्यायचा मुलांच्या हातात असे पराठे बनवून. रडते या, आधी किंजूलाच बनवून देते, नंतर आमचं करते सावकाश. तिला भूक लागली ना, रडतो बोललो. करते करते बघ तुला, तुलाच करते पराठा तुलाच. बरी ये, ये इकडं. Kinju काय करून दे नाही. बघा कशी करते बघा. <laughs> आलं आलं, तुला करते ना पराठा खायला. बघ बघ. तू खाणार ना पालकचा पराठा? खाणार ना? मग बनवू दे ना. भूक लागली ना तुला? भूक लागली ना? बनवू दे ग. बघ लगेच करून देते तुला. थोड्या वेळ दीदीकडे जा, थोड्या वेळ, 5 मिनिटं, 5 मिनिटं फक्त. बघा तोंडात हात घालते कशी येडं. तोंडात हात घालते. 5 मिनिटं दीदीकडे जा.
दे तिला माझ्याकडे.
किती 12 वाजत आले बघ, तिला भूक लागली असेल ना. नाही, नाही, माझ्याकडं असं नाही करायचं बाबा, असं नाही करायचं. इकडे आधी चहा ठेवते आणि तिला पहिले देते बनवून. आम्ही काही सावकाश खाईन. ए चहा कोण कोण पिणार आहे ग? सोनू चहा कोण तुम्हाला पाहिजे का दोघींना चहा?
होय.
मी जास्त बनवू? मला पण खायचे.
पकडा पकडा.
जास्त बनवू का ग चहा?
बनवू दे ना जेवण, बनवू दे ना.
नाही, झालं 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 झालं. थोडासा जाडाच करते, कडक करायला नको.
नाही ऐकत ती, नाही ऐकत.
झालं बघ, झालं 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 बघ, झालं झालं.
घे ग मम्मी, मीच करते.
कर मग
एक कर तू.
एक करून घेते तिला. तिला पहिलं चारते, मग आपलं निवांत करते. रडते ती, नाही ऐकणार आता.
काय पिणार कुकू?
तोपर्यंत तू पीठ मळ तिला चारूस तर मग मी करते पटकन आपल्याला. ती रडायला लागली ना मग नाही कोणाकडे चालत. तिला पहिलं चारते आणि मग निवांत करते आमचं जेवण. पराठे.
तुम्हाला वाटेल पराठे येतात अशा चपातीसारख्या, कारण की मऊ होतात. असं जर आपण लाटलं ना तर एकदम कडक होतील. आणि असे घडी मारून केलं ना 4 घडीचे पराठे तर एकदम मऊ होतील. किंजूला मऊच पाहिजे. सकाळची लई गडबड असते, तरी पण 12 वाजले. किंजूच उठते लवकर, 8 वाजता उठले या. किंजू मला काहीच करू देत नाही. बघ तिला पहिलं चारते. अगं पाणी तर लय गरम झालं बघ, असं होतं. एक करूच तर एक तिकडं पूर्ण पाणी त्यावर उकळी आली पाण्याला, तर दुसरंच गरम करायला लागेल. आता हा किंजूचा नाश्ता आहे, तिला पहिलं चारते. ती श्वेता शांत झाली ना मला सुचल काम करायचं. नाही तसं कसं टाकू?
एवढा पसारा केलाय किंजूने, एवढा.
हां चला आता पहिलं तिला चारते. हा हा धर धर धर, भूक लागली बघा तिला. अरे वा, आवडला Kinju तुला? आवडला? कसं करायचं? अरे इथं चहा आहे भाजल बाई, लांबच ठेवते बाई. हां छान आहे ना? कसं करायचं? छान आहे ना? हां छान आहे का सांग मला अगोदर. हा बघा बघ, छान आहे छान आहे छान आहे. नाचत खायला लागली. सुंदर. तू विचार ना तिकडून तिला.
Kinju कसं आहे ग? Kinju कसं आहे? तिला आता खेळायचं हे लागलंय.
खेळायचं आहे. कसं आहे मला दाखवा. बघ इकडे बघ, इकडे बघ Kinju.
हे बघा खेळते.
छान आहे छान आहे छान आहे. छान आहे ना पराठा? पराठा छान आहे ना?
लय आगाव
नाही तिकडे
हे, आगाव पोरे, ओय आगाव.
आगाव आहे, आगाव आमचं.
बघा भांडी भांडी खेळायला शिकवलं मी तिला.
तिला घ्यायला पाहिजे होतं का जत्रेत भांडी? यात्रेत घ्यायची का?
नको बाबा,
सगळा पसारा कर.
लय पसारा करते. तिला सगळ्यात जास्त आवडतो चाय ना Kinju?
चहा
चाय आवडतो? छान आहे छान आहे छान आहे.
करते बघ. लहान मुलांना चहा देणं बरोबर नाही, पण काय करणार आता, ती चहा आणि चपातीच खाते.
कर.
इकडे तिला उठवते. या कॉलेजवरून आली ना आता, सकाळ लवकर उठायला लागतं. Kinju झोपू दे का दीदीला? तू जातेस का कॉलेजला? तिला झोपू दे. बघा तिला झोपू दे नाही, लय आगाव आहे आमचं बाळ. दीदी झोपली? झोपू दे. हा दीदी झोपली, झोपू दे की. दीदी लवकर उठते, कॉलेजला जाते.
अगं बया, ठसका लागला. अगं बया, अगं बया, ठसका लागला. आमच्या Kinju गेली आणि व्हिडिओ बंद केला. बघा, सगळं कळतं. हा? एवढ्या एवढ्याला सगळं कळतं, सगळं कळतं. हो. <laughs> काय कळतंय? काय कळतंय?
तिला सांग मम्मी, एवढ्या जोरात गॅस नको लावत जाऊ, किती आवाज येतो.
हा? सोनू, तवा खाली उतरून कधी पण गॅस पेटवत जा.
नाही, लय जोरात आवाज होतोय.
मग कसं एकदम भाकरीशी भटका होतो माहिती आहे ना?
भटका होईल घरात.
चांगलं नाही ते. भांडं वर ठेवून कधीच गॅस पेटवायचा नाही.
भांडण असलं तरी हळू करायचं थोडं.
हा, हळू करायचं थोडं.
आता कसला आवाज आला भैया?
जोरात आवाज आला. उडलंच तर.
शहाणपणा नको शिकवू मला.
अगं, ती चांगलं सांगते तुला, शहाणपणा नाही शिकवत. चांगलं सांगितलं तरी तिला वाटतं. तिने काय वाईट सांगितलं तुला आता? हो. तिला म्हणा हळू पेटवत जा गॅस, हळू पेटवत जा. हा हा, दीदीला सांग जाऊन. गेली सांगायला तिला. सांगून या दीदीला. हा, दीदीला सांगून ये. तिला सांगाय गेली.
हो, गॅस जरा मी पेटवू.
हा.
हा, भडका होतो. ठीक आहे, जा.
हा, या इकडं या. आला सांगून? हो बघा, हो सांगून आला. दीदीला सांगून आला. या आता, बस झालं, सांगितलं एकदाच बस झालं. धर खाऊन घे पटकन ये. हे बघा, पालक पराठे बनवून तयार झालेत आणि Kinju पण झोपली. आता मी खाते जरा, कशी झाले बघते. ही लावलंय त्याला बटर आणि दही. मस्त झालं, मस्त झालं ग सोनू. सोनूनेच बनवले, Kinjuने मला करूच दिलं नाही. Kinju परत मी बनवले, तिला चारलं, तिला झोप. तर हे बघा, गावावरून येताना आईने मला ज्वारी आणि बाजरी दिलेली आहे. हे सगळं फुटलंय आता, ही भरून ठेवते मी एका डब्यामध्ये भरून ठेवते. याच्यामध्ये भरलं नाहीतर दोन्ही एकत्र झालं असतं.
आपले पायलीभर ज्वारी आणि 2 शेर गहू दिले. त्यातलं 2-2 किलो टाकते दळायला. इकडे कसं किलोवर असतं आणि गावाला कसं शेर, 2 शेर, पायली असं असतं ना. ज्वारी आहे या. हो हो हो, बाजरी सगळी सांडली बघा. तरी थोडीशी मिक्स झाली त्याच्यामध्ये. ठीक आहे, काय हरकत नाही. ज्वारी तर कशी आहे बघा, एकदम पांढरी शिपट. हे आपल्या रानातले घरच्या. आणि ही बाजरी आहे बघा, बाजरी पण बघा किती मस्त आहे, हिरवीगार. आणि भाकरी तर एवढी चविष्ट लागते ना याची, चवदार लागते. चला आता ही दळायला देते नीट करून. Kinju झोपली तोवर. तर एकदम हिरवीगार मस्त आहे. अशी जरी खाल्ली ना तरी मस्त लागते. वल्ला आहे की बघ. पुसून ठेवते, सुकल तोवर मोजायला. एकदम चवदार. सूप नाही आपल्याकडं, गावी आहे. तर बघा, दळण नीट केलं, दळायला दिलं. रात्रीचं मग जेवण बनवलं, जेवलो आणि Kinju पण आता झोपली. तर बघा आता, आणि आम्ही गावावरून इकडे येताना आईनं बाजरी ज्वारी दिली होती आणि वडिलांनी पैसे पण बघून दिले होते आम्हाला गाडी खर्चाला, नाही तर गाडी खर्चाला पण आमच्याकडे पैसे नव्हते. तर बघा, आईवडिलांचं प्रेम असं असतं. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. बाय.